वृषभ राशी ही राशीच नव्हे तर ब्रह्मदेवाने घडवलेला एक तपश्चर्येचा नमुना आहे. सौंदर्य, स्थैर्य, प्रेम, संगीत, ऐहिक सुख आणि घरगुती गरजांची संगती असणारी ही राशी जितकी वरून स्थिर आणि शांत वाटते तितकीच आतून खोल, भावनिक आणि शक्तिशाली आहे. पण या राशीच्या जीवनात ब्रह्मदेव काही अशा गोष्टींची नोंद करतात ज्या टाळणं अशक्य असतं. त्या अटळ गोष्टी त्यांच्या जीवनात घडतातच. या लेखामध्ये आपण 10 अशा घटना, प्रसंग किंवा सत्याचा सखोल वेध घेणार आहोत ज्यांनी वृषभ व्यक्तींचं जीवन, मन, आत्मा आणि नियती पूर्णपणे बदलून टाकलेली असते. नंबर 1 आहे विश्वासघात. एक धक्का जो आयुष्यभर पुरतो. वृषभ व्यक्ती स्वभावाने शांत, संयमी आणि प्रेमळ असतात. त्या नात्यांवर पूर्ण विश्वास ठेवतात. पण ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात एक असा प्रसंग घडवतात जेव्हा अत्यंत जवळच्या व्यक्तीकडून मिळालेला विश्वासघात त्यांचे संपूर्ण जीवन बदलतो. हा धोका कोणाकडूनही असतो, मैत्री, प्रेम, नातेवाईक किंवा व्यावसायिक संबंध. पण एक गोष्ट ठरलेली असते, वृषभ व्यक्ती त्यानंतर कधीच पूर्वीसारखी राहत नाही. त्या अधिक कठोर, आतल्या आत गप्प आणि मनाने सजग बनतात. हा धोका त्यांना मोडून टाकतो असं वाटतं, पण खरं तर ते याच धक्क्यातून एक मजबूत, आत्मनिर्भर रूपात बाहेर पडतात. त्यांच्या अंतर्मनात या घटनेचं अंशकालीन नाही तर आजीवन अस्तित्व राहतं. हेच त्यांच्या व्यक्तिमत्वाची दुसरी फेज असते, ज्यात ते लोकांवर विश्वास ठेवायचं बंद करतात आणि स्वतःवर फोकस करत राहतात. नंबर 2 आहे एकतर्फी प्रेम, अधुरं पण शाश्वत. प्रेम वृषभ राशीचा प्राण आहे, पण ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात नेहमीच एक अधुरं, एकतर्फी प्रेमाचं वळण ठेवतात. हे प्रेम कधी कॉलेजमध्ये, कधी बालपणी, तर कधी लग्नानंतर एखाद्या गुप्त व्यक्तीकडे असतं. ही भावना पूर्ण होत नाही, पण हीच भावना त्यांचं भावनिक जीवन खूप खोल करते. हे प्रेम म्हणजे एक शाश्वत अधुरता असते. त्यात अपेक्षा नसतात, पण एक वेदना असते. ही वेदना त्यांना लेखन, संगीत, आध्यात्मिकतेकडे वळवत असते. या अधुऱ्या प्रेमाचं सौंदर्य म्हणजे त्यात शारीरिक नाही तर आत्म्याचं बंध असतं. नंबर 3 आहे स्थैर्याच्या शोधात अस्थैर्याचा धडका. वृषभ राशी स्थिरतेसाठी ओळखली जाते, पण ब्रह्मदेव त्यांच्या नशिबात एक असा टप्पा लिहितात जेव्हा त्यांचं सगळं स्थैर्य कोसळतं. घर, नोकरी, नातं, आरोग्य यांपैकी काहीतरी गमावतात. हा काळ त्यांचं आयुष्य अंधारात टाकतो, पण या अस्थैर्याच्या काळात त्यांना स्थैर्य म्हणजेच बाहेरचं नव्हे तर आतलं असतं. हे उमगतं. मग ते ध्यान, योग, साधना यामध्ये शांती शोधतात. त्यांच्या जीवनातील हे हत्ती पडल्यासारखं अस्स्थैर्य हेच त्यांच्या स्थायित्वाकडे घेऊन जातं, कारण त्यांच्या मनात ब्रह्मदेव नवे बीज रोवतात जे कायमस्वरूपी स्थैर्य देणारं असतं. नंबर 4 आहे घर, जमीन, मालमत्ता, संघर्ष आणि विजयाची कुंजी. वृषभ राशीच्या लोकांमध्ये घर, जमीन, मालमत्ता यांची अतूट ओढ असते, पण ब्रह्मदेव त्यांना ही गोष्ट सहज देत नाहीत. त्यांच्या जीवनात प्रॉपर्टीशी संबंधित मोठा संघर्ष असतो.
कधी वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्काचा प्रश्न, तर कधी भाडेकरूशी वाद, तर कधी खरेदी केल्यानंतर कोर्ट कचेऱ्या. पण एक गोष्ट अटळ आहे, वृषभ व्यक्तीच्या नशिबात हे सर्व संकटं पार केल्यानंतर एक भव्य घर आणि स्थायित्व येतच. हे स्थायित्व त्यांचा आत्मविश्वास पुनर्संचयित करतं आणि ब्रह्मदेवही त्यांच्या संयमाचं फळ देतात. तो संघर्ष त्यांना अधिक परिपक्व बनवतो. नंबर 5 आहे गुप्त धन आणि अचानक लाभाची सिद्ध घटना. ब्रह्मदेव वृषभ राशीच्या व्यक्तींना आयुष्याच्या एका टप्प्यावर अचानक लाभाचं दान देतात. ही घटना पूर्णपणे अनपेक्षित असते. कधी वारसा हक्क, कधी चुकून मिळालेली मोठी संधी, कधी गुप्त गुंतवणुकीचा फायदा, तर कधी लॉटरी किंवा परदेशी नातेवाईकांकडून मिळालेला पाठिंबा. पण हे लाभ इतक्या अचानकपणे येतात की वृषभ व्यक्ती स्वतःही थक्क होते. या गुप्त लाभामुळे ब्रह्मदेवाचा एक संदेश असतो, तू संयम राखलास म्हणून मी तुला तुझ्या कर्माचं योग्य फळ दिलं. हे लाभ त्यांच्या आयुष्याला नवे आयाम देतात. नंबर 6 आहे हळवे मन पण कठोर निर्णय घ्यावे लागतात. वृषभ व्यक्ती खूप भावनिक असतात, पण त्यांचं जीवन त्यांना कठोर निर्णय घ्यायला भाग पाडतं. ब्रह्मदेव त्यांच्यासाठी असे प्रसंग ठरवून ठेवतात जेव्हा त्यांना घरासाठी, कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी आत्मिक उन्नतीसाठी हृदय पिळवून टाकणारे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेताना त्यांचं मन कोसळतं, पण त्यांना माहीत असतं की हेच योग्य आहे. मग तो विभक्त होणं असो, नातं सोडणं असो किंवा एखाद्याच्या जवळच्या व्यक्तीपासून दुरावा असो, ब्रह्मदेव त्यांना या निर्णयामधून शक्ती देतात आणि हेच निर्णय त्यांचं आयुष्य सकारात्मक वळणावर नेतात. नंबर 7 आहे न बोलणारे शत्रू आणि अंतर्गत युद्ध. वृषभ व्यक्ती समोरून शांत पण आतून खोल असतात. ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात नेहमीच एक गुप्त शत्रू तयार करतात. हा शत्रू कधी त्यांचा सहकारी, कधी नातेवाईक, तर कधी जुना मित्र असतो, पण समोरून तो मैत्रीपूर्ण वागतो. वृषभ व्यक्तींना हळूहळू हे जाणवतं की त्यांच्या यशामागे अडथळा निर्माण करणारी व्यक्ती कोण आहे. या अंतर्गत युद्धात वृषभ व्यक्तींनी स्वतःचं संरक्षण करावं लागतं. या अंतर्गत युद्धात वृषभ व्यक्तींना स्वतःचं संरक्षण करावं लागतं, तेही कोणालाही न दुखवता. या अनुभवातून ते वास्तविक माणूस ओळखणं शिकतात आणि अधिक सावध पण सुसंस्कृत बनतात. नंबर 8 आहे अध्यात्माकडे वळण्याचा अनिवार्य क्षण. ब्रह्मदेव प्रत्येक वृषभ व्यक्तींच्या आयुष्यात एक असा क्षण घडवतात जेव्हा त्या व्यक्तीला सर्व काही असून आत्मा रिकामा वाटतो. त्या क्षणी त्यांच्या अध्यात्माकडे ओढ सुरू होतो. ही ओढ एखाद्या सत्संगातून, ध्यानातून, ग्रंथ वाचनातून किंवा अचानक घडलेल्या मृत्यूच्या घटनेतून सुरू होते. हे आध्यात्मिक जागरण इतकं प्रभावी असतं की वृषभ व्यक्ती त्यानंतर आपलं जीवन बदलतात. ते फक्त भौतिक सुखावरून आत्मिक शांतीकडे वळतात. हीच त्यांची खरी मोक्षयात्रा असते, ज्यासाठी ब्रह्मदेव त्यांना तयार करतात.
नंबर 9 आहे एक व्यक्ती जी ब्रह्मदेवाने पाठवलेली असते. वृषभ राशीच्या जीवनात ब्रह्मदेव एक अशी व्यक्ती पाठवतात जी त्यांची दिशा, उद्दिष्ट आणि आत्मिक विश्वास जागृत करते. ही व्यक्ती कुठल्याही रूपात येते. एखादा गुरु, शिक्षक, प्रिय व्यक्ती किंवा छोटं मूलसुद्धा असू शकतं. या व्यक्तीकडून मिळालेली शिकवण किंवा अनुभव वृषभ व्यक्तींच्या संपूर्ण जीवनाला कलाटणी देतो. ही व्यक्ती कायमच राहत नाही, पण तिचा प्रभाव अजोड असतो. वृषभ व्यक्ती या व्यक्तीकडे दैवी भेट म्हणून पाहतात. नंबर 10 आहे अंतिम सत्य, प्रेम, शांती आणि आत्मशोध. शेवटी ब्रह्मदेव वृषभ राशीच्या व्यक्तींना एक गूढ बोध देतात. तो म्हणजे प्रेम हे आत्म्यातून सुरू होतं आणि शांती ही आत असते. जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावर किंवा एखाद्या खोल प्रसंगात वृषभ व्यक्तींना हे उमगतं की त्यांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी संघर्ष केला त्या सर्व बाह्य होत्या. खरी जागा होती आत. तेव्हा ते आत्मशोधात रमतात, कधीकधी एकांतात जातात, आध्यात्मिक सेवा करतात किंवा ध्यानधारणा शिकवू लागतात. ते केवळ वृषभ नसतात, तर ब्रह्मदेवाच्या योजना पूर्ण करणारे शांत योद्धे असतात. वृषभ राशी म्हणजे केवळ भौतिकतेचं प्रतीक नसून आत्मिक उन्नतीचा प्रवास आहे. ब्रह्मदेवाने त्यांच्यासाठी लिहिलेल्या या 10 गोष्टी म्हणजे नियतीचं रहस्य आहेत. या गोष्टीपासून पळून जाणं शक्य नाही, पण त्यांचा स्वीकार करून जीवनात एक गूढ समृद्धी नक्कीच मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.